नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, अखेर माझा अंदाज खरा ठरला. कुठला अंदाज होता माझा? कुठला अंदाज होता? एकतीस डिसेंबरच्या आत नाक रगडून कुठल्याही परिस्थितीत विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना शिवसेनेच्या त्या आमदारांच्या पात्रता अपात्रतेचा निर्णय द्यावाच लागेल. आता राहुल नार्वेकर यांच्यासमोर पर्याय उरलेला नाही, त्यामुळे जे काय व्हायचं ते एकतीस डिसेंबरपूर्वी होईल अशा बातम्या पाहिजे तितक्या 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 सांगून झाल्या. पण मी एकटा ठामपणे म्हणत होतो की एकतीस डिसेंबरपूर्वी हा निर्णय होऊच शकत नाही. आभाळ इकडचं तिकडे करा, डोंगर इकडचा तिकडे करा, पण एकतीस डिसेंबरपूर्वी राहुल नार्वेकर हा निर्णय घेणार नाहीत. मग घटनात्मक प्रसंग निर्माण होईल, सुप्रीम कोर्ट विरुद्ध एका राज्याचं विधानमंडळ असा संघर्ष निर्माण होईल, हे सगळं सांगितलं गेलं. मी माझ्या मतावर ठाम होतो. ही काहीही झालं, एकतीस डिसेंबरचा सूर्य मावळला तरीही या विषयाचा निकाल आलेला नसणार हे मी ठामपणे सांगत होतो आणि मी म्हणालो तेच खरं ठरणार हे आता स्पष्ट झालेलं आहे. कारण मी बोलतोय ती सोळा डिसेंबरची तारीख आहे आणि पंधरा डिसेंबरला संध्याकाळी आलेली बातमी सांगते की सुप्रीम कोर्टानेच एकतीस डिसेंबरपर्यंत म्हणून जी घातलेली मुदत होती अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासाठी, ती दहा जानेवारीपर्यंत वाढवली आहे. म्हणजे एक गोष्ट आहे, कुणाच्या परवानगीने असो कुणाच्या परवानगीने नसो, पण दहा डिसेंबरपर्यंत दहा जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत हा विषय पुढे ढकलला गेलेला आहे. मुद्दा इतकाच की एकतीस डिसेंबरच्या आतच असं छाती ठोकून बोलणारे फार उताणे पडलेले आहेत, त्यांचा एकही शब्द खरा ठरला नाही. आणि मग त्यांच्या आधारावर ज्यांनी ज्यांनी एकतीस डिसेंबरच्या आत हे सरकार पडणार म्हणून भविष्यवाण्या केल्या होत्या ते तर पुरते तोंडघशी पडलेत, अगदी आधुनिक भाषेत तोंडावर आपटलेत किंवा जुन्या भाषेत त्यांचा कपाळ मोक्ष झालाय. कारण एकतीस डिसेंबर नंतरही दोन हजार चोवीसच्या एक जानेवारीला हेच सरकार म्हणजे एकनाथ शिंदेचं सरकार अस्तित्वात असणार आहे.
एकतीस डिसेंबरच्या आत सरकार जाणार होतं आणि ते जर एक जानेवारी दोन हजार चोवीसला सत्तेतच बसलेलं असेल तर मग एकतीस डिसेंबरची भविष्यवाणी करणारे आता कुठल्या तोंडाने बोलणार आहे? नाही नाही, सुप्रीम कोर्टाने परवानगी दिली. मग सुप्रीम कोर्टाने दिलेल्या मुदतीवर इतका विश्वास ठेवण्याचं कारण काय होतं? यापूर्वी अशा अनेक विषयामध्ये सुप्रीम कोर्टाने कोणाकोणाला किती काळ मुदत वाढवून दिले हे विसरून गेलात तुम्ही. ज्या वेळेला तुम्ही विश्लेषण करत असता, विवेचन करत असता, तेव्हा तुम्हाला आजवरचा इतिहास तपासून बघावा लागतो आणि मग आजच्या वर्तमान परिस्थितीला भविष्यात कुठच्या दिशेने जाण्याची शक्यता आहे त्याचा अंदाज व्यक्त करायचा असतो. पण आत्ता दिसतंय ते शंभर टक्के खरं आहे. आत्ता मी ठणठणीत बरा आहे, मला कुठलाही आजार नाही, पण याचा अर्थ चार महिन्यांनी मला हार्ट अटॅक आलेला नसेल, मला कुठला तरी भयंकर आजार झालेला नसेल याची हमी आज कोणी देऊ शकत नाही. माझ्या प्रकृतीची हमी जरी कोणी देत असेल तर तो आजच्या पुरता देऊ शकतो आणि आजारच कशाला, अपघात पण होऊ शकत असतो. त्यामुळे भविष्यात काय होणार आहे हे कोणीही कितीही सांगितलं तरी त्या दिवशी होणारच. ही सुप्रीम कोर्टाची भविष्यवाणी असो किंवा एका कुडमुड्या ज्योतिषाची भविष्यवाणी असो, ती तारीख त्या दिवशी होईल असं बिलकुल नाही. त्यामुळे सुप्रीम कोर्टाने एकतीस डिसेंबरच्या आत संपवा असं म्हटलं म्हणून एकतीस डिसेंबरला ते अपात्रच ठरणार, अध्यक्ष त्यांना अपात्रच ठरवणार, म्हणून ते सरकार नक्कीच कोसळणार. कारण त्या अपात्रतेमधला एक आमदार म्हणजे एकनाथ शिंदे. इथपर्यंत लांब लचक भविष्यवाणी ग्रहदशा मांडल्यासारखी करणारे मूर्ख जे असतात ते परत एकदा तोंडघशी पडले. आणि माझ्यासारखा कुठलाही कायद्याचा अभ्यास न करणारा एक सामान्य पत्रकार, फार तर तुम्ही अभ्यासू पत्रकार म्हणू शकता, तो मी खरा ठरलोय. याचं कारण माझा भविष्यवाणीवर विश्वास नाही. मग ती भविष्यवाणी कोण राशी भविष्य बघणाऱ्या कुडमुड्या ज्योतिषांनी केलेली असो, हस्तरेखा बघणाऱ्यांनी केलेली असो किंवा सुप्रीम कोर्ट नावाच्या कायदा व्यवस्थेने केलेली असो, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा असं फार सुंदर वचन गदिमांच्या त्या काव्यपंक्तीमध्ये आलेलं आहे. श्रीराम हा साक्षात विष्णूचा अवतार होता.
विष्णू हा साक्षात देव आहे, ईश्वर आहे, पण तो जेव्हा माणसाच्या पोटी जन्माला येतो तेव्हा त्याला माणसाच्या नशिबी येणारे सगळे भोग भोगावे लागतात. मी देव आहे, विष्णू देवाचा अवतार आहे म्हणून वाटेल ते चमत्कार करू शकत नाही. अगदी स्वतःच्या बाबतीत सुद्धा आपल्या नशिबी येणारा वनवास प्रभू रामचंद्र सुद्धा रोखू शकले नाहीत. मग सुप्रीम कोर्ट कोण आहे? सुप्रीम कोर्ट आणि कुठलाही ज्योतिषी यांच्यामध्ये मला फारशी तफावत वाटत नाही. हां, ते सांगू शकतात आज आम्ही सांगतोय, पण उद्या ते असेल असं नाही. आणि म्हणूनच तो आता काळ्या दगडावरची रेघ आहे. काय काय भाषा वापरल्या गेल्या दोन महिन्यापूर्वी. एकतीस डिसेंबरच्या पुढे राहुल नार्वेकर जाऊच शकत नाहीत, गेले आणि त्याच सुप्रीम कोर्टाकडून गेले ज्या सुप्रीम कोर्टाने अगदी ताशेरे झाडले होते, कान उपटले होते. काय काय राहुल नार्वेकरांना हिणवण्यासाठी भाषा आणि शब्द वापरले गेले आठवा. सुप्रीम कोर्टाचे गोडवे गाताना काय काय भाषा वापरली होती. पण त्या सुप्रीम कोर्टाला जेव्हा साधी विनंती केली नार्वेकरांनी की हे सगळं सुनावणी मी संपवली आहे, पण निकाल प्रत्यक्ष बसून लिहायला इतके लाखभर काही कागद आहेत ते सगळे चाळायला आणि निकालपत्रामध्ये त्याचा सगळा तपशील द्यायला मला कमीत कमी तीन आठवडे लागतील, तर कोर्टाने तीन आठवडे नाही पण दहा दिवस वाढवून दिले. मित्रांनो, जे कोर्ट दहा दिवस वाढवून देतं ते आणखी दहा दिवस वाढवून देणार नाही का? विचार करा, विचार करा मित्रांनो. आणि हे आजच पहिल्यांदा होतंय असं नाही. नव्वद सालापासून चालू असलेल्या राम जन्मभूमीचा निकाल पहिल्या दिवशी जे पुरावे, जे कागदपत्र, ज्या साक्षी होत्या त्याच्याच आधारावर जवळजवळ काय म्हणतात पंचवीस वर्षांनी दिला गेला. मग हा निकाल पहिल्या दिवशी पण देता आला असता. पण वेळ काढूपणा न्यायालयीन व्यवस्थेमध्येच समाविष्ट आहे. ज्यांना वेळ काढूपणा करायचा आहे त्यांचे लाड न्यायव्यवस्थेमध्ये चालतात आणि म्हणून न्यायाला विलंब होत असतो. मग ही आमदार अपात्रतेची जी व्यवस्था आहे ती झटपट निकाल लागेल अशी अपेक्षा बाळगणं सुद्धा मूर्खपणा आहे. आणि हा अंदाज माझा आज बरोबर ठरलाय म्हणून मी माझी पाठ वगैरे थोपटून घेणार नाही, तुम्हाला फक्त आठवण करून देतोय, तुमची स्मरणशक्ती जागी करतोय.
की एकतीस डिसेंबर ही डेडलाईन आहे असं सांगणारे मूर्ख आहेत हे मी त्याच वेळेला दीड दोन महिन्यापूर्वी सांगून ठेवलेलं होतं. पण त्यापेक्षाही आणखीन मोठी गंमत, हा प्रकार जेव्हा जून जुलैमध्ये जून जुलै बावीसमध्ये दीड वर्षापूर्वी सुप्रीम कोर्टात गेला तेव्हाही मी सांगितलं होतं की कितीही काही झालं, खंडपीठ असो, मोठं खंडपीठ असो, घटनापीठ असो, कुठच्याही खंडपीठासमोर आमदार अपात्रतेचा विषय गेला, सुनावणी झाली तर त्यामध्ये सुप्रीम कोर्ट स्वतःच्या अधिकारात कुठल्याही निवडून आलेल्या आमदाराला अपात्र ठरवू शकणार नाही, ठरवणार सुद्धा नाही. हा इशारे वगैरे ताकीद देणं, ताशेरे झाडणं हे नाटक खूप चालेल, मी त्याला नाटक समजतो. जोपर्यंत एखादा कोर्टाचा आदेश कागदावर लिहिला जात नाही आणि लिहून माथी मारला जात नाही तोपर्यंत न्यायाधीश काय बोलतात याला फारसा अर्थ कायद्यात कायद्यामध्ये नसतो. आणि म्हणून यांच्यावर ताशेरे, त्यांना कानपिचक्या, खडे बोल ऐकवले, ही जी भाषा बातम्यांमधून येते ना, हा थिल्लरपणा असतो. आणि म्हणून हा विषय सुप्रीम कोर्टामध्ये वारंवार सरकत होता. सुट्टीतल्या न्यायमूर्तीपासून घटनापीठापर्यंत पोहोचताना दहा महिने निघून गेले होते आणि दहा महिन्यानंतर घटनापीठाने निकाल काय दिला तर याचा न्यायनिवाडा विधानसभेचे अध्यक्ष करतील. या निष्कर्षाप्रत यायला सुप्रीम कोर्टाला कायदाच कळत नव्हता का? दोन्ही बाजूच्या वकिलांनी युक्तिवाद करून करून सुप्रीम कोर्टाला समजवायचं यासाठी दहा महिने गेले आणि शेवटी आलं कुठे? तिथेच. जो विषय हा सभापतींच्या अधिकार क्षेत्रातला आहे त्यात सुप्रीम कोर्ट हस्तक्षेप करू शकत नाही हे मी पहिल्यापासून सांगत होतो आणि झालं तेच. आणि तेवढ्यापुरतं नाही, तुम्हाला आठवत असेल तर निवडणूक आयोगाकडे पण खरी शिवसेना कुठची, शिंदे गट म्हणजे शिवसेना की उद्धव गट म्हणजे शिवसेना हा विषय गेला तेव्हा पण मी ठामपणे सांगितलं होतं की शिंदे गटालाच अधिकृत शिवसेना म्हणून मान्यता मिळणार. मीच खरा ठरलो. बाकी सगळे एकापेक्षा एक कायदे पंडित चॅनेलवर चमकण्यापुरते येतात, पण त्यांना कायद्याचं ज्ञान किती आहे याचा जरा विचार केला पाहिजे. कारण एक लक्षात ठेवा मित्रांनो, चुन्या विटांचा सिमेंट वाळूचा व्यापारी जो असतो ना, तो व्यापारी असतो, त्याच्याकडे वाळूचे ढीग, सिमेंटच्या पोत्यांचा काय तो डोंगर दिसेल तुम्हाला, पण म्हणून तो आर्किटेक्ट होत नाही, तो इंजिनियर होत नाही. त्या सगळ्याचा उपयोग करून एक रचना निर्माण करणं, चिरस्थायी रचना करणं हे इंजिनिअरिंगचं आणि कौशल्याचं काम असतं. ते माहितीचे ढीग गोळा करणारे सिमेंट विटाचे चुन्याचे व्यापारी असतात. ते कुठली इमारत बांधत नाहीत, ते त्याच्यासाठी लागणारं साहित्य पुरवतात. वेगवेगळ्या चॅनेलवर घटनातज्ञ, कायदे पंडित म्हणून येणारी जी मंडळी आहेत ती असेच पुरवठादार आहेत बिल्डरचे. ते स्वतः एक वीट रचत नाहीत, एक भिंत बांधत नाहीत, फक्त आणून ढीग तुमच्या समोर टाकतात. ही घ्या वाळू, दहा ट्रक वाळू, हे घ्या शंभर पोती सिमेंट. मुद्दा असा असतो की त्यातून जर कुठलीही वस्तू किंवा इमारत आकाराला येत नसेल तर तुम्ही आणलेल्या मटेरियलचा काहीही उपयोग नसतो. इथे सुद्धा जे घटनातज्ञ कायदे पंडित म्हणून आणले गेले होते आणि आणले जात असतात ते असेच प्रत्यक्ष न्याय प्रक्रियेमध्ये निर्बुद्ध असतात, निर्बुद्ध असतात. कायद्याची माहिती महत्त्वाची नसते, तर न्याय ज्या निकषावर होत असतो तो प्रसंगानुसार आणि परिस्थितीनुसार कुठला निकष इथे लागू होतो याची जाण जर तुम्हाला नसेल तर नुसत्या कायद्याचा उपयोग नसतो. त्या चुना विटा वाळू असतात, आकार उकार काही नसतो आणि त्यातून कुठचाही आकार निर्माण करण्याची तुमची क्षमता नसते. त्यामुळे ढिगारे पडतात. वाळूची पोती आली, विटांचा ढीग आलाय, आणखीन काय सिमेंटची पोती पडली आहेत, वाळू आहे, काय उपयोग? त्याला आकार देणारा कोणतरी लागतो आणि तो आकार देणारा हा कुशल जाणकार असतो. आणि म्हणून कायद्याचं कुठलंही शिक्षण घेतलेला मी नसलो तरी वेगवेगळ्या न्यायांना समजून घेणंच, न्याय निवाडे समजून घेणं हे मात्र काम मी केलेलं आहे. आणि म्हणून माझा अंदाज निवडणूक आयोगात खरा ठरला, सुप्रीम कोर्टात खरा ठरला आणि आता विधानमंडळाच्या अध्यक्षांसमोर जो विषय येऊन पडलेला आहे पात्रता अपात्रतेचा, त्या बाबतीत सुद्धा एकतीस डिसेंबर पूर्वी होणार नाही हे मी ठामपणे सांगितलं आणि तेच खरं ठरलं. आणि त्याचं कारण मित्रांनो, तर्क दुष्टता असून चालत नाही, तर्क शुद्धता असली पाहिजे. आपल्याला जी गोष्ट पाहिजे किंवा आपल्याला जी गोष्ट पसंत आहे ती मारून मुटकून एखाद्या आकारात घुसवली तर ती बेढब होत असते. रेडीमेड कपडे तुम्ही घ्यायला जाता तेव्हा तुम्हाला एक कपडा आवडला तरी तो तुमच्या शरीरावर काय तो वापरला जाऊ शकतो का, तुमचं शरीर त्या कपड्यात मावतं का, हे बघावं लागतं. नाही तर तुम्हाला आवडले म्हणून ते कपडे तुम्ही सडपातळ असाल तर ढगळ वाटतात, तुम्ही स्थूल असाल तर त्या कपड्यामध्ये तुम्ही शिरू शकत नाही, ते ताणले जातात, फाटू शकतात. ही जी अवस्था असते तशी ह्या सगळ्या विषयाची अवस्था आहे.
आपल्याला आवडतं काय तर हा अपात्र ठरले पाहिजेत. मग ते अपात्र कसे ठरतील हे जो सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला, आजवरचे कुठले कुठले निर्णय आहेत त्याच्यामध्ये घुसवण्याचा प्रयत्न होतो की अहमद हे सोळा आमदार अपात्र कसे ठरतील आणि त्याच्यात शिंदे अपात्र कसे ठरतील, हे आपल्याला आवडतं म्हणून आपण घुसवायला बघतो. आणि मग सुप्रीम कोर्टाचा निकाल किंवा सुप्रीम कोर्टाचा निवाडा किंवा सुप्रीम कोर्टाने दिलेली तारीख ही तो कपडा असतो ज्याच्यात ह्यांची आवड बसत नाही आणि त्यामुळे कपडे तरी फाटतात किंवा ते बेडब दिसायला लागतात. एकतीस डिसेंबरची तारीख दहा दिवसांनी आज तरी पुढे गेली आहे. त्याचं कारण हे इतकं सोपं आहे. पण सुप्रीम कोर्ट आत्तासुद्धा आपण बघितलं तीनशे सत्तर कलमाविषयी यापूर्वीच सुप्रीम कोर्टाकडून एक निर्णय आलेला होता, तरीही फेरविचारासाठी याचिका दाखल केली. त्यामुळे आधीचा निर्णय अंतिम होता का नाही, सुप्रीम कोर्टाने आपल्याच निर्णयाचा फेरविचार केला. मग एकतीस डिसेंबर ही तारीख आता सुप्रीम कोर्टाने दिली आहे की तुम्ही निकाल द्या अध्यक्ष महोदय, अन्यथा आम्हाला निकाल द्यावा लागेल अशी ताकीद दिली, कानपिचक्या दिल्या. तर इकडच्या मराठी पत्रकारांना इतके पंख फुटले होते की चंद्रयानापेक्षा अधिक वेगाने उंच उंच उडत गेले होते. प्रत्यक्षात काय झालं, सुप्रीम कोर्टाने एकतीस डिसेंबरपासून दहा जानेवारीपर्यंत मुदत वाढवून दिली. कारण आपण देतोय तो निर्णय अंतिम असू शकत नाही. बदलत्या परिस्थितीत जी अपेक्षा आपण बाळगतोय तो न्याय निवाडा व्हायला वेळ लागला तो तो वाढवून दिला पाहिजे, ही बुद्धी सुप्रीम कोर्टाकडे आहे, म्हणूनच तो वा वेळ वाढवून देण्यात आला. हे काय सुप्रीम कोर्टाने मोठं उपकार केले किंवा राहुल नार्वेकर यांना मोठी संधी मिळाली असं बिलकुल नाही आहे. कुठलीही गोष्ट रिझनेबल रास्त पद्धतीमध्ये सोडवावी लागते, नाहीतर धसमुसळेपणा हा फायद्यापेक्षा नुकसान करणारा असतो आणि नेमकी तीच गोष्ट इथे लागू होते. त्यामुळे मी बरोबर ठरलो तर मी खूप शहाणा आहे असं बिलकुल नाही आहे. मी व्यवहारी बाजू बघतो आणि तुम्ही आपल्या आवडत्या गोष्टी सिद्ध होण्यासाठी जेव्हा निघता किंवा करण्यासाठी निघता तेव्हा तुम्ही फसत जाता. हे सगळे चॅनेलवरचे पत्रकार, संपादक, घटनातज्ञ, कायदे पंडित यांना शिंदेंचं सरकार कोसळताना बघायचं आणि त्यासाठी शिंदे अपात्र ठरणं आवश्यक आहे आणि म्हणून ते सोळा आमदार अपात्र ठरणं आवश्यक आहे. तर तुमच्या इच्छा पूर्ण करायला, तुमच्या आवडीनिवडी पूर्ण करायला ना राहुल नार्वेकर अध्यक्ष झालेत, ना विधानसभेचे नियम बनवले गेलेत, ना दहाव्या परिशिष्टाचे नियम बनवले गेले, ना घटनेचं निर्मिती झाली, ना तुमच्या आवडीनिवडीसाठी सुप्रीम कोर्ट निकाल देत असतं. तेव्हा पहिली गोष्ट म्हणजे परिस्थितीमध्ये वास्तविकता किती आहे ती तर्काने जुळवूनच कुठल्या तरी निर्णयाप्रत निष्कर्षाप्रत यायचं असतं. तिथे माझा निष्कर्ष त्यामुळे बरोबर ठरतो आणि या मूर्खांचा निर निष्कर्ष म्हणूनच चुकीचा ठरतो. असो मित्रांनो, अंदाज माझा खरा ठरला हे तुम्हाला आठवण करून देण्यासाठी व्हिडिओ केला. आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.